मी आमचे सहकारी हिंदकेसरी पैलवान संतोष आबा वेताळ यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलो. त्यांना मी मनापासून शुभेच्छा दिल्या. गेली 2 वर्ष, वर्ष दीड वर्ष ते माझ्याबरोबर सक्रिय काम करतायत आणि मी त्यांना आता सांगितलं, गाव आणि एवढ्या विभागापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण जिल्ह्यामध्ये संघटन चांगलं वाढवण्यासाठी आणि लोकांची कामं करण्यासाठी, समाजाची कामं करण्यासाठी तुम्ही पुढं आलं पाहिजे. आणि नक्की ते माझ्याबरोबर आहेत. पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा दिल्या आणि पूर्ण ताकद ही समाजोपयोगी कामासाठी त्यांच्या पाठीमागं माझी राहील आणि नक्की त्यांचं भवितव्य उज्ज्वल आहे.